बाहुबलीमधील देवसेना ही दुसरी तिसरी कोणी नसून साऊथची प्रसिद्ध अभिनेत्री अनुष्का शेट्टी आहे. बाहुबली आणि बाहुबली टू यासारख्या चित्रपटातून आपल्या अभिनयाचे पराक्रम सिद्ध करणारी अनुष्का तिच्या व्यक्तिगत आयुष्यामुळे अनेकदा चर्चेत असते. वयाच्या त्रेचाळीसव्या वर्षीही ती अविवाहित आहे. अनुष्का शेट्टीचं नाव स्वीटी होतं. तिचा जन्म सात नोव्हेंबर एकोणावीसशे एक्क्याऐंशी रोजी कर्नाटकातील मंगलोर येथे झाला. तिने बँगलोरमधून कॉम्प्युटर ॲप्लिकेशन्समध्ये पदवी घेतली. अनुष्काच्या वडिलांचं नाव ए ए एन विठ्ठल आणि आईचं नाव प्रफुल्ल आहे. तिला दोन मोठे भाऊ आहेत, गुणरंजन शेट्टी आणि साई रमेश शेट्टी. गुणरंजन व्यावसायिक असून साई हे डॉक्टर आहेत. अनुष्काने पुरी जगन्नाथ यांच्या सुपर चित्रपटातून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं होतं, ज्यामध्ये ती नागार्जुन आणि आयशा टाकियासोबत दिसली होती. या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान पुरी जगन्नाथ आणि नागार्जुन यांनी तिला अनुष्का हे स्क्रीनिंग नाव दिलं. दोन हजार पाच मध्ये डेब्यू केल्यानंतर अनुष्काला स्टारडम मिळू लागलं, पण दोन हजार नऊ मध्ये ती अरुंधतीने प्रसिद्ध झाली. त्यानंतर तिने एस एस राजामौली यांच्या बाहुबली आणि बाहुबली टू मध्ये देवसेनेची भूमिका साकारून इतिहासच रचला. या दोन चित्रपटानंतर दोन हजार अठरा मध्ये भागामतीमध्ये ती दिसली, परंतु हा चित्रपट काही चालला नाही. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये ती साईरा नरसिम्हा रेड्डीमध्ये दिसली. दोन वर्षानंतर दोन हजार तेवीस मध्ये तिचा मिस शेट्टी मिस्टर पॉलिशेट्टी हा सिनेमा रिलीज झाला. जेव्हा बाहुबली या सिनेमाचा दुसरा भाग रिलीज झाला तेव्हा अनुष्काचं नाव प्रभास सोबत जोडलं जाऊ लागलं. दोघांची ऑन स्क्रीन केमिस्ट्री देखील चाहत्यांना आवडली आणि खऱ्या आयुष्यातही त्यांना एकत्र पाहायचं होतं. दोन हजार आठ ला तिने प्रेमात असल्याची कबुली दिली, पण आजतागायत तिने त्या व्यक्तीची ओळख समोर आणली नाही. अभिनेत्रीने अनेकदा म्हटलं आहे की ती तिच्याबद्दल होणाऱ्या गॉसिप्सकडे लक्ष देत नाही. तिने तिच्या लग्नाचा निर्णय घेण्याची जबाबदारी तिच्या पालकांवर सोपवली आहे. रिपोर्टनुसार तिने एका कन्नड चित्रपट निर्मात्याशी एंगेजमेंट केल्याचं सांगितलं जातं आणि ह्या वर्षाच्या अखेरीस दोघं लग्नही करणार आहे. दोघेही एकाच वयाचे आहे, मात्र निर्मात्याचे नाव अद्याप समोर आले नाही. अनुष्का दक्षिणेतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिने पासष्टहून अधिक तेलुगू, तामिळ आणि हिंदी चित्रपटामध्ये काम केलं आहे. ती साऊथ फिल्म इंडस्ट्रीतील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक आहे. अनुष्का एकशे तीस कोटी रुपयाच्या मालमत्तेची मालक आहे. ती दर महिन्याला एक कोटीहून अधिक कमावते. तिचं वार्षिक उत्पन्न बारा कोटीहून अधिक आहे.